Ready, start. अध्यक्ष महाराज, आज या देशाला आणि विशेष करून राज्यातील तरुण पिढीला दोन शब्द सांगण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. त्या दृष्टीने सभागृहासमोर माननीय सदस्यांनी जो प्रस्ताव मांडला आहे तो अतिशय चांगला आहे आणि राज्यातील तरुण पिढीचे भले करणारा आणि तिचे भविष्य सुधारणारा आहे असे मला वाटते. अध्यक्ष महाराज, कोणतेही काम निश्चितपणे चांगले व्हावयाचे असेल तर त्याकरिता शिस्तपालनाची अतिशय आवश्यकता आहे. दुर्दैवाने असे म्हणावे लागते की राज्यातील तरुण पिढीमधील शिस्त नामशेष होत चाललेली आहे. कोणत्याही बाबीमध्ये आपण लक्ष घातले तर असे दिसून येईल की सर्वत्र शिस्तीचा अभाव आहे. लोकल गाड्यांनी प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा गाडी पकडण्याचा प्रयत्न असो किंवा साधी बस मिळविण्यासाठी रांगेत उभे राहण्याची बाब असो, कोणत्याही ठिकाणी शिस्त पाळीत नाही आणि बळी तो कानपिळी या न्यायाने जे तरुण असतात ते गर्दी करून समोर जाऊन आपले काम साधण्याचा प्रयत्न करीत असतात. या राज्यात मोठ्या प्रमाणात येणाऱ्या परदेशी प्रवाशांचा त्यामुळे अतिशय गैरसमज होतो आणि त्यांची अशी स्वाभाविक कल्पना होते की या राज्यात किंवा या देशात कोणत्याही प्रकारची शिस्त औषधालासुद्धा शिल्लक उरलेली नाही. ही अतिशय चिंतेची बाब आहे. माननीय सदस्यांनी राज्यातील तरुण पिढीमध्ये शिस्तपालनाची आवश्यकता निर्माण करण्यासाठी जो प्रस्ताव सभागृहासमोर आणला आहे त्याला सभागृहातील सर्व माननीय सदस्य पाठिंबा देतील आणि सरकार त्याबाबत तातडीने पावले उचलील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. माझे भाषण संपविण्यापूर्वी मला अध्यक्ष महाराज, आपल्या परवानगीने शासनाला एवढीच विनंती करावयाची आहे की राज्यातील सर्व शाळातून विद्यार्थ्यांच्या मनावर शिस्तपालनाचे महत्त्व ठसविण्यासाठी आठवड्यातून एक दिवस खास तास प्रत्येक वर्गावर घेणे शाळा चालकांवर सक्तीचे करावे आणि बेशिस्त वागणाऱ्या विद्यार्थ्यांना शाळा चालकांनी सक्त शिक्षा करावी.